धनंजय मुंडेंनी राजीनामा द्यावा अशी मागणी गेल्या काही दिवसांपासून सातत्याने सुरू आहे आणि त्यात भर पडली आहे ते माणिकराव कोकाटेंची. धनंजय मुंडेंनंतर माणिकराव कोकाटे अडचणीत सापडले. त्यांना जुन्या एका प्रकरणात 2 वर्षांची शिक्षा सुनावली गेली. मुंडे आणि कोकाटे असे अजितदादांचे दोन मंत्री आता अडचणीत सापडले. अशी अडचण निर्माण झाली आहे की या दोन्ही नेत्यांची मंत्रिपदं आणि आमदारकी जाण्याची शक्यता देखील नाकारता येत नाही. आता या प्रकरणामुळं अजित पवार तर अडचणीत आलेच आहेत, पण अजितदादांमुळं महायुती सरकार देखील बॅकफूटवरती जात आहे का? कसं पाहूयात. आधी धनंजय मुंडेंचं बघूयात. बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुखांच्या अपहरण आणि हत्या प्रकरणात मुख्य आरोपी असल्याचा ठपका असलेला वाल्मिक कराड हा माजी कृषी मंत्री धनंजय मुंडेंच्या जवळचा असल्यामुळं मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी सुरू झाली. त्यानंतर हळूहळू त्यांच्यावरती अनेक आरोप होऊ लागले. आता त्यांच्यावरती घोटाळ्यांचे आरोप झालेत. कृषी मंत्री असताना धनंजय मुंडेंनी मंत्रिमंडळाच्या बैठकीत प्रस्ताव पास न करता टेंडर काढल्याचा आरोप त्यांच्यावरती झाला. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया, तृप्ती देसाई तसंच आंदोलक मनोज जरांगे पाटील, भाजप आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडेंच्या विरोधात गंभीर आरोपांची राळ उठून दिली. पण अजित पवारांनी धनंजय मुंडेंना पक्षात कोर कमिटीत स्थान देऊन त्यांना आणखीनच अभय दिलं. त्यावरूनच अजित पवार सातत्याने त्यांना वाचवत आहेत असल्याची टीका देखील करुणा शर्मा यांनी केली. पण स्वतः धनंजय मुंडेच आपल्यावरील आरोपांचा इन्कार करत राजीनामा देण्यास तयार नाहीयेत. धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप असूनही सरकार त्यांचा राजीनामा घेत नाही अशी चौफेर टीका आता महायुतीच्या सरकारवरती होती. आधीच मुंडेंमुळे महायुती सरकार डॅमेज झालेले, त्यात माणिकराव कोकाटेंच्या शिक्षा प्रकरणानं भर पडली. नाशिकच्या जिल्हा न्यायालयाने कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंना 1995 सालच्या एका प्रकरणात 2 वर्षांची शिक्षा सुनावली होती. कागदपत्र फेरफार आणि फसवणुकीचा आरोप त्यांच्यावरती करण्यात आला होता. दरम्यान कोर्टाने शिक्षा सुनावल्यानंतर त्यांनी कोर्टात जामिनासाठी अर्ज केला. कोर्टाकडनं त्यांना मोठा दिलासा मिळाला. कोकाटेंचा कोर्टाने जामीन मंजूर केला. आता सत्र न्यायालयात अपील करण्यासाठी कोकाटे यांना 30 दिवसांची मुदत देण्यात आली आहे. त्यामुळे आता सर्वांचंच लक्ष पुन्हा एकदा कोर्टाच्या निर्णयाकडे लागलेलं आहे. पण धनंजय मुंडे आणि आता manikrao kokate यामुळं अजितदादा स्थानिक पातळीवरती देखील अडचणीत आलेत. नाशिकचं पालकमंत्रीपद कोणाकडे जाणार या स्पर्धेत महायुतीत एकमत झालेलं नाहीये. उपमुख्यमंत्री अजित पवारांनी सिन्नर विधानसभा मतदारसंघाच्या प्रचाराच्या वेळेस सभेमध्ये मंत्रिमंडळात कोकाटेंना महत्वाची जबाबदारी देण्यात येईल असं आश्वासन सिन्नरकरांना दिलं होतं. अजित पवारांनी सिन्नरकरांना दिलेला शब्द पाळत माणिकराव कोकाटेंच्यावरती राज्याच्या कृषी खात्याची जबाबदारी दिली. त्यानंतर नाशिक जिल्ह्यात आमचे सर्वाधिक आमदार असल्याने पालकमंत्रीपद राष्ट्रवादीला मिळावं अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली होती आणि त्यामध्ये सगळ्यात पुढे कोकाटे होते. पण दादा भुसेच पालकमंत्री होतील असे संकेत एकनाथ शिंदेंनी अलीकडेच दिलेले. manikrao kokate राष्ट्रवादीचे आमदार जास्त असल्यामुळे राष्ट्रवादीचाच पालकमंत्री असावा अशी भावना व्यक्त करत राहिले. पण आता ते स्वतःच कारवाईच्या फेऱ्यात अडकल्यामुळे त्यांचा दावा आता कमजोर पडतोय.
राष्ट्रवादीच्या मंत्र्यांना शिक्षा सुनावण्यात आल्यामुळं आता राष्ट्रवादीची बार्गेनिंग पॉवर कमी झाल्याचं शिवसेना आणि भाजपच्याही लक्षात आलेलं असल्यामुळं नाशिकचं पालकमंत्रीपद दादांना इथं गमवावं लागू शकतं. शिवाय अजितदादांचा एक आमदारही कमी होऊ शकतो, कारण लोकप्रतिनिधीला 2 किंवा त्यापेक्षा जास्त वर्षांची शिक्षा झाली तर त्या लोकप्रतिनिधीचं सभागृहाचं सदस्यत्व रद्द होतं. त्यामुळे आता manikrao kokate यांना मंत्रिपद आणि आमदारकी गमवावी लागू शकते. म्हणून manikrao kokate यांच्या राजकीय कारकिर्दीला ब्रेक तर लागूच शकतो. शिवाय अजितदादांच्या पक्षातील आमदारांचा आणि मंत्र्यांचा राजीनामा म्हणून ही बाब ठळकपणे समोर येईल. मुंडेंचंही तेच आहे. अजित पवार मुंडेंचा राजीनामा का घेत नाहीयेत, मुंडेंची एवढी पाठराखण का करतायत असे सवाल दादांवर उपस्थित केले जातात. आधी आरोप सिद्ध होत नाहीत तोपर्यंत राजीनामा नाही अशी भूमिका अजितदादांनी घेतली होती. शिवाय कोर कमिटीत मुंडेंना स्थान देऊन त्यांची ताकदही वाढवली, पण नंतर दादांनीच राजीनाम्याबाबतच्या निर्णयाचा चेंडू मुंडेंच्या कोर्टात टाकलाय. सिंचन गैरव्यवहारात माझ्यावरती आरोप झाल्यावर व्यथित होऊन नैतिकतेच्या आधारे मी तात्काळ राजीनामा दिला होता असं म्हणत एक प्रकारे अजितदादांनी मुंडेंवरच राजीनाम्याचा निर्णय सोपवल्याचं दिसतं. थोडक्यात धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी गेल्या 2 महिन्यांपासून केली जात असल्यामुळे राज्यातलं वातावरण चांगलंच तापलं होतं. त्यातच आता माणिकराव कोकाटेंना कागदपत्र फेरफार आणि फसवणुकीच्या आरोपावरून 2 वर्षांची शिक्षा सुनावली गेली. यामुळे अजित पवार यांच्या समोरील अडचणीत भरच पडली. त्यातच ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांनी मंत्र्यांचे आचार विचार शुद्ध हवे, त्यामुळे त्यांच्यावरती आरोप झाला की पहिल्यांदा जबाबदारी म्हणून त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे असं म्हणत त्यांनी देखील धनंजय मुंडे आणि कोकाटे यांच्या राजीनाम्याची अप्रत्यक्ष मागणी केली आहे. थोडक्यात अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे 2 मंत्री एकदमच अडचणीत सापडले असून एकाचं मंत्रीपद तर दुसऱ्याची आमदारकी टांगणीला लागली आणि यामुळे महायुती सरकारच नाही तर बॅकफूटवरती खरं म्हटलं तर अजित पवारच आल्याचं दिसतंय. पण या प्रकरणाबद्दल तुमच्या प्रतिक्रिया कळवा आणि LagavBatti YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.